आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
सगळ्यांना माहीत आहे की अडुसष्ट ते सत्तर जागा काहीतरी एकूण महाराष्ट्रातल्या महानगरपालिका निवडणुकांमध्ये बिनविरोध आलेल्या आहेत. एकोणतीस महानगरपालिकांच्या मध्ये अशा प्रकारच्या बिनविरोध सीट आलेल्या आहेत असं वृत्तपत्रांमधून कळते. त्याच्यामध्ये पन्नास एक सीट या भारतीय जनता पक्षाच्या आहेत, त्याच्या खालोखाल काहीतरी वीस की बावीस या शिंदे सेनेच्या आहेत आणि एका मुस्लिम ऑर्गनायझेशनची पण एक सीट आहे आणि इतर काही जणांच्या आहे, म्हणजे अजितदादांच्या पण पक्षाचे दहा की पंधरा आहेत असं कळते. आता हे बिनविरोध येण्याचं जे सत्र सुरू झालं आणि नवीन वर्षात दोन जानेवारीला हे राजकीय भ्रष्ट गिफ्ट महाराष्ट्राला मिळालं की जेव्हा आपल्याला कळलं की इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये बिनविरोध उमेदवार निवडून आलेले आहेत. मग एक नाराजी, आरडाओरडा आणि राजकीय पक्षांप्रमाणे सामान्य लोकांमध्ये सुद्धा प्रचंड राग याच्या संदर्भातला निर्माण झाला. नोटा म्हणून जी एक पद्धत आहे, न नन ऑफ the above किंवा यापैकी कोणीही लायक नाही असं मतदान करणाऱ्यांचे अनेक फोन आले की त्यांनी सांगितलं की आम्हाला मतदान हा सुद्धा उमेदवार लायकीचा नाही असं करायचं असेल तर आमच्या हक्कांचं उल्लंघन झालेलं आहे. परंतु मुख्य मुद्दा हा आहे की निवडणूक च्या संदर्भात मतदान हा केवळ कायदेशीर हक्क आहे, मतदान हा मूलभूत हक्क नाही. त्यामुळे त्याच्यातला कोणताही भाग मूलभूत हक्क होऊ शकत नाही. तसंच नोटाचा अधिकारसुद्धा की यापैकी कोणी लायक नाही असं मत देण्याचा अधिकारसुद्धा मूलभूत हक्कांचा भाग आहे असं कोर्टाने सांगितलेलं नाही आत्तापर्यंत. सर्वोच्च न्यायालयामध्ये या संदर्भातली पिटिशन एक पेंडिंग आहे काही वर्षांपासून की none of the above NOTA या मताला काय किंमत असेल, व्हॅल्यू असेल, त्याची मोजणी कशी होईल आणि त्याचा परिणाम काय होईल या संदर्भात याचिका प्रलंबित आहे. आता या पार्श्वभूमीवर जेव्हा आरडाओरडा झाला आणि नाराजी व्यक्त करण्यात आली की अडुसष्ट ते सत्तर जागा बिनविरोध निवडून कशा येऊ शकतात असा प्रश्न लोकांनी उपस्थित केल्यावर राज्य निवडणूक आयोगाला सुद्धा दखल घ्यावी लागली आणि त्यांनी त्यांची एक चौकशी समिती नेमलेली आहे. ज्या ज्या ठिकाणी उमेदवार बिनविरोध म्हणून डिक्लेअर झाले त्या ठिकाणी त्यांनी रिटर्निंग ऑफिसर, त्यांचे ज्या निवडणूक अधिकारी, त्यांच्या माध्यमातून चौकशी अहवाल बोलवलेले आहे आणि त्याच्या आधारे चौकशी करणार आहेत असं साधारणतः त्यांच्या पत्रकार परिषदेमधून कळलेलं आहे. परंतु निवडणूक आयोग बायस पद्धतीने वागतात, ते सत्ताधारी पक्षाची बाजू घेतात असं आत्तापर्यंत लक्षात आलेलं आहे. केंद्रीय निवडणूक आयोग असेल किंवा राज्य निवडणूक आयोग असेल यांनी त्यांची स्वायत्तता सोडून दिलेली आहे, इंडिपेंडन्स सोडलेला आहे आणि ते बट्टीक झालेले आहे सत्ताधारी पक्षांचे. त्यामुळे त्यांनी केलेल्या चौकशीवर आमचा विश्वास नाही.
असं अविनाश जाधव मनसेचे नेते यांनी स्पष्टपणे सांगितलं आणि म्हणून आम्ही ही पिटिशन दाखल करताना या सगळ्या गोष्टींचा उल्लेख याचिकेमध्ये केलेला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये स्थानिक हा शब्द महत्त्वाचा आहे, ज्याच्यामध्ये स्थानिक पातळीवरचं राजकारण, स्थानिक पातळीवरचे कार्यकर्ते, स्थानिक पा पातळीवरचे नेते त्यांनी स्थानिक प्रश्नांवर या निवडणुका लढवल्या पाहिजे. पण हे मुद्देच नष्ट करून स्थानिकपणा त्यातला काढून टाकलेला आहे. काही ना काही मार्गाने पंतप्रधानसुद्धा या निवडणुकांमध्ये सहभागी व्हायला लागले आहेत, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री या निवडणुका हातात घेत आहेत, त्यामुळे स्थानिकपणा याच्यातला निघून गेलेला आहे. स्वराज्य म्हणजे त्या स्थानिक पातळीवरचं राज्य असलं पाहिजे, तर हे सत्ताकांक्षी लोक ते सुद्धा उधळून लावत आहेत आणि त्यामुळे बिनविरोध निवडणुकांचं पेव जे फुटलेलं आहे ते अत्यंत घातक आहे. राजकीय भ्रष्टाचार एक मोठ्या प्रमाणातला आहे असं सुद्धा उल्लेख आम्ही याचिकेमध्ये केलेला आहे. अनेक सामान्य नागरिकांना ही मॉकरी वाटते सगळ्या सिस्टीमची, ते सुद्धा आम्ही म्हटलेलं आहे. सोलापूर येथे मनसेचे एक नेते सर्वदे यांचा खूनसुद्धा अशा प्रकरणातून झालेला आहे. त्यामुळे तक्रार करणारे जे आहेत, बिनविरोध निवडणुका ज्या झाल्या त्याविरुद्धात तक्रार करणाऱ्या सगळ्यांच्या जीवाला धोका आहे आणि त्यांना पोलिसांनी संरक्षण दिलं पाहिजे असं मला वाटते. आता आणखी काही महत्त्वाचे मुद्दे म्हणजे की त्यांनी सांगितलं स्टेट इलेक्शन कमिशननी we won't declare winners till inquiry reports are submitted असं त्यांनी स्पष्टपणे त्यांच्या पत्रकार परिषदेत सांगितलेलं आहे. त्यालाच धरून आम्ही अशी मागणी केलेली आहे की केवळ निवडणूक आयोगाच्या अखत्यारीत हा विषय न ठेवता उच्च न्यायालयाच्या देखरेखीखाली चौकशी झाली पाहिजे, तरच याच्यामधली पारदर्शकता आणि इंडिपेंडन्स जो आहे तो कायम राहील. म्हणून कोर्टाला आम्ही विनंती केलेली आहे की हे जे मास विड्रॉवल झालेलं आहे, ठोक पद्धतीने माघार घेण्याची एक टूम सुरू झाली महाराष्ट्रामध्ये आणि खूप घाऊक पद्धतीने लोकांनी कदाचित दबावाखाली असेल किंवा भीतीखाली असेल किंवा खरेदी विक्री संघच एक तयार झालेला असं म्हटलं तरी चालेल की अनेकांची खरेदी झाली, अनेक जण विक्री करण्यासाठी स्वतःची तयार झाले आणि भ्रष्ट मार्गाने बिनविरोध निवडणुका झाल्या का असा प्रश्न या याचिकेमधून उपस्थित करण्यात आलेला आहे, ज्याबद्दलची चौकशी उच्च न्यायालयाच्या देखरेखीखाली झाली पाहिजे आणि जोपर्यंत ही उच्च न्यायालयाच्या देखरेखीखाली चौकशी होत नाही तोपर्यंत बिनविरोध बिनविरोध निवडणुका जिथे झाल्या तिथला निकाल जाहीर करू नये अशी मागणी या याचिकेत करण्यात आलेली आहे. या बिनविरोध निवडणुकांच्या संदर्भात उच्च न्यायालयाने स्टे दिला पाहिजे अशी सुद्धा मागणी केलेली आहे. एक महत्त्वाची मागणी केलेली आहे की राज्य सरकारने महाराष्ट्र महानगरपालिका कायदा एकोणीसशे एकोणपन्नास याच्यामध्ये आवश्यकता असेल तर सुधारणा केली पाहिजे, म्हणजे अमेंडमेंट केली पाहिजे, बदल केला पाहिजे की मिनिमम वोट शेअर बाबतीत स्पष्ट उल्लेख असला पाहिजे आणि जर आवश्यकता असेल तर तो रिप्रेझेंटेशन ऑफ पीपल ॲक्टमध्ये पण असला पाहिजे. आता अशा स्वरूपाची मागणी जेव्हा लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्या त्यामध्ये सुद्धा अनेक सीट बिनविरोध आल्या, तेव्हा त्या संदर्भातली याचिका उच्च सर्वोच्च न्यायालयामध्ये आहे. तिथे सुद्धा ही मागणी करण्यात आलेली आहे की रिप्रेझेंटेशन ऑफ पीपल ॲक्टमध्ये बदल करून मिनिमम वोट शेअर बिनविरोध निवडणुकांच्या संदर्भात सुद्धा नक्की असला पाहिजे आणि ती मागणी केंद्र सरकारच्या अखत्यारीत असलेल्या कायद्यामध्ये केलेली असल्यामुळे आम्ही या याचिकेमध्ये महाराष्ट्र महानगरपालिका कायद्यामध्ये सुधारणा करून अशी असा बदल करावा आणि मिनिमम वोट शेअर म्हणजे निदान एक तरी मत त्या उमेदवाराला पडल्याशिवाय, मतदानाची प्रक्रिया घेतल्याशिवाय तो माणूस निवडून आलेला आहे असं समजू नये. कारण की सगळ्या कायद्यांमध्ये सांगितलेलं आहे की इलेक्टेड मेंबर असला पाहिजे, तो लोकसभेचा असेल, तो विधानसभेचा असेल किंवा तो महानगरपालिकेचा असेल किंवा कोणत्याही नगर परिषदेचा असेल, इलेक्टेड मेंबर असला पाहिजे, निवडून आलेला प्रतिनिधी असला पाहिजे, अशी कायद्यामधली शब्दरचना आहे. त्यामुळे बिनविरोध आलेला माणूस हा इलेक्टेड मेंबर समजता येत नाही. त्या दृष्टीने सुद्धा विचार झाला पाहिजे अशी मागणी आपण या याचिकेमध्ये केलेली आहे. आणि नोटाच्या संदर्भात नक्की विचार झाला पाहिजे असं सुद्धा आपण केलेलं आहे. या याचिकेमधून आपण म्हणजे ही निवडणूक याचिका नाही, इलेक्शन पिटिशन म्हणून ही दाखल झालेली नाही, तर रिट पिटिशन म्हणून दाखल केलेली आहे. कारण की आपण कोणतंही एक निवडणूक एका वॉर्डातली कोणत्या तरी चॅलेंज करत नाही आहे, तर आपण या पिटिशनमधून निवडणुकीची बिनविरोध येण्याची जी निवडून येण्याची प्रक्रिया आहे ती प्रोसेस चॅलेंज केलेली आहे. आणि म्हणून एक व्यापक दृष्टिकोनातून हे केलेली असल्यामुळे एका विशिष्ट वॉर्डापुरती किंवा कोणत्या तरी जिंकलेल्या उमेदवाराच्या विरुद्ध ही पिटिशन नाही, तर ही व्यवस्था किंवा यंत्रणा आपण म्हणतो इन्स्टिट्यूशन, ती म्हणजे स्टेट गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र आणि स्टेट इलेक्शन कमिशन यांना प्रतिवादी करून हे पिटिशन केलेली आहे. काही दिवसातच आम्ही पिटिशन लवकरात लवकर न्यायालयासमोर सुनावणीसाठी येईल असा प्रयत्न करणार आहोत. कारण की मुळात विषय हा या निवडणुकीशी संदर्भात असल्यामुळे निदान बिनविरोध निवडून आलेल्या ज्या सीट आहेत तेवढ्या ठिकाणी तरी कोर्टाने स्टे दिला पाहिजे आणि त्याच्या व्यतिरिक्त काय लोक निवडून येतील त्यांच्या आधारे पुढची प्रक्रिया त्यांनी करावी. परंतु जेवढे उमेदवार बिनविरोध निवडून आलेले आहेत त्यांच्या संदर्भात शंकास्पद प्रक्रिया झालेली आहे असा आरोप होत असल्यामुळे, भ्रष्ट मार्गाने निवडणुका जिंकल्याचा आरोप असल्यामुळे त्या संदर्भात स्थगिती द्यावी अशी मागणी करण्यात आली आहे. मनसेचे नेते अविनाश जाधव यांनी एक व्हिडिओ प्रसारित केलेला आहे, तो आम्ही सबमिट करणार आहे, ज्याच्यामध्ये एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री यांच्या बंगल्याकडे जो माघार घेणारा उमेदवार आहे त्याला घेऊन जाणारा पोलीस अधिकारी त्या व्हिडिओमध्ये आपल्याला दिसतो. आता असे अनेक व्हिडिओ असतील किंवा असे अनेक पुरावे असतील, जे काही मिळतील ते दाखल करण्याचा प्रयत्न आम्ही नक्की करणार. परंतु मुळात प्रश्न आहे की इतक्या मोठ्या प्रमाणात बिनविरोध निवडणूक झालेली आहे हे आपल्यासमोरचं वास्तव आहे. त्यामुळे अशा गोष्टींसाठी भ्रष्ट राजकारणाच्या संदर्भातले पुरावे बरेचदा असत नाहीत, ते नष्ट केले जातात. किंवा जसं आपण आधी पण पाहिलं, महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये जी काही सत्तांतराची स्पर्धा झाली तेव्हा पण विधानसभेमधल्या भाषणात नेत्यांनी सांगितलेलं की आम्ही रात्री ते हुडी वगैरे घालून भेटायचो एकमेकांना आणि सकाळी सूर्य उगवण्याच्या आधी घरी यायचो. तर अशा अनेक प्रक्रिया होत असतात ज्याचे पुरावे आपल्याजवळ नसतात. त्यामुळे पुराव्यांपेक्षा महत्त्वाचं धडधडीत दिसणारं जे वास्तव आहे ते आहे की अडुसष्ट ते सत्तर जणं बिनविरोध निवडून आलेले आहे. ही मोठी विक्रमी संख्या आहे, म्हणजे अत्यंत हिस्टॉरिक आहे अशा पद्धतीने बिनविरोध निवडणुका होणं. आणि त्याच्यामध्ये पैशांचा वापर झालेला आहे, गुन्हेगारी आहे, राजकीय भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात आहे. हे दिसण्यासारखं धडधडीत वास्तव आणि सत्य जे आहे ते आम्ही कोर्टासमोर मांडू शकतो. सगळे नागरिकसुद्धा हे व्यक्त करतायत, पत्रकार या शंका व्यक्त करतायत, राजकीय जुने नेते या शंका व्यक्त करतायत की अशा पद्धतीने भ्रष्टाचार किंवा पैशाचा महापूर हा आणण्यात आला, ज्याच्यामध्ये सगळे विरोधी उभे असलेले उमेदवार यांना वाहून नेण्यात आलं आणि एकच उमेदवार राहील आणि तो निवडून येईल अशी व्यवस्था करण्यात आली. हे लोकशाहीसमोरचं संकट आहे. खरं म्हणजे हे ही याचिका कोणाविरुद्ध आहे असं माझं मत नाही. ही आहे व्यवस्था चांगली करण्यासाठी, व्यवस्था पारदर्शक आणि शुद्ध करण्यासाठीची ही याचिका आहे. समीर गांधी जे काँग्रेसचे आहेत पुण्यातले, त्यांच्या याचिकेमध्ये स्पष्टपणे या दोन उमेदवारांचा सुद्धा उल्लेख करण्यात आलेला आहे की पुण्यातून अशा अशा प्रकारे दोन उमेदवार बिनविरोध निवडून आलेले आहेत. आणि जिल्हाधिकारी जिथले जिथले उमेदवार बिनविरोध निवडून आले असतील तिथल्या जिल्हाधिकाऱ्यांची जबाबदारी आहेच, कारण की रिटर्निंग ऑफिसर मुख्यतः ते असतात, त्यांच्या अधिपत्याखाली डेप्युटी कलेक्टर्स आणि अनेक आर ओ काम करत असतात. त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांच्या पण चौकशीचे आदेश हे देण्यात आलेले आहेत. नाही बा, आता अजितदादांनी इथल्या संदर्भात म्हणजे पुण्याच्या महानगरपालिकेत दोघं जण बिनविरोध आले जे त्यांच्या पक्षाचे नाही त्याबद्दल त्यांनी आक्षेप घेतले असं तुम्ही म्हणता, तर मग त्यांनी सगळ्याच ठिकाणच्या बिनविरोध निवडणुकांच्या संदर्भातले आक्षेप घेतले पाहिजे, कारण की मला वाटते दहा ते पंधरा अजितदादांच्या पक्षाचे लोक बिनविरोध निवडून आलेले आहेत. त्यामुळे बिनविरोध निवडून येण्याची प्रक्रिया लोकशाहीला घातक आहे अशी मांडणी जर अजितदादा करत असतील तर आम्ही त्यांच्या बाजूने आहोत. मग.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.